आपल्याला हे जाणून घ्यायला नेहमीच आवडतं की समोरच्या व्यक्तीला आपल्यात नेमकं काय आवडतं. विशेष पुरुषांना नेहमीच वाटतं की स्त्रियांना त्यांच्यात नेमकं काय हवं असतं. पैसा, रुबाब, सिक्स पॅक्स, उंची. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते, हे सर्व महत्त्वाचं आहेच, पण ही केवळ वरवरची कवच आहेत. खरा दागिना वेगळाच आहे. आज मी तुम्हाला पुरुषांमधील त्या एका गोष्टीबद्दल सांगणार आहे जी स्त्रियांना त्यांच्याकडे चुंबकासारखी आकर्षित खेचते. दिसायला साधी, पण तीच जादू करते. तुम तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता म्हणूनच दुसऱ्यांनाही तुमच्यावर विश्वास ठेवता येतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला खऱ्या अर्थाने स्त्रियांना तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल आणि त्याहून महत्त्वाचं, जर तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात आनंदी आणि यशस्वी व्हायचं असेल तर आजपासून या गोष्टीवरती तुम्ही काम करा. नंबर एक, स्वतःला ओळखा, स्वीकार करा. तुमच्यातील चांगल्या गोष्टी आणि ज्या सुधारण्याची गरज आहे त्या ओळखा आणि स्वतः सुधारा. स्वतःवर प्रेम करा, तुम्ही जसे आहात तसे. नंबर दोन, छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. रोजच्या जीवनात छोटे छोटे निर्णय घ्या. तुमचं मत मांडा, भलेही ते सगळ्यांना आवडलं नसेल असेल. नंबर तीन, शिकण्याची वृत्ती ठेवा. चुका होतील पण त्यातून शिका आणि पुढे जा. चुका मान्य करायची हिंमत देखील तुमच्यात ठेवायला हवी. नंबर चार, बॉडी लँग्वेजवर काम करा. ताठ उभे राहणे, डोळ्यात डोळे घालून बोला, स्मितहास्य करा. नंबर पाच, इतरांचा आदर करा. समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्या, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न देखील करा. लक्षात ठेवा, स्त्रियांना नायक नको असतो, तर त्यांना साथीदार हवा असतो. असा साथीदार जो स्वतःवर विश्वास ठेवतो, इतरांचा आदर करतो आणि त्यांच्यासोबत असताना त्यांना सुरक्षित आणि मोकळं वाटतं. हीच तर ती जादुई गोष्ट आहे. हीच ती गोष्ट आहे जी दिसायला साधी पण एक खऱ्या अर्थाने पुरुषांना स्त्रियांचं मनात कायमचं स्थान मिळवून देते. आज एक गोष्ट आपल्या आयुष्यात उतरवा आणि बघा, तुमच्याकडे केवळ स्त्रियाच नाही तर संपूर्ण जग चुंबकासारखे आकर्षित होतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. मित्रांनो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.